चला आज बनवूया झटपट अशी मेथीची भाजी. तर सर्वात पहिलं आपण कढई मांडली गॅसवर, याच्यामध्ये आपण 2 चमच तेल टाकू. तेल गरम झालं की बघा मी असं छान असा लसूण फक्त ठेसून घेतला आहे. तर आज आपण एकदम मस्त आणि झटपट अशी मेथीची भाजी बनवणार आहोत. तर मिरच्या मी इथे कट करून घेतल्या, तुम्ही हवं तर मिक्सरला ठेचा बनवून घेऊ शकता. तर मी आता बारीक चिरूनच घेतल्यात फक्त. तर आता आपण 4-5 मिरच्या घेतल्या होत्या आणि मिरच्या बघा छान अशा परतून देऊया 2-3 मिनटं. छान परतल्या की याचा मस्त असा टेस्ट येईल. लसूण असं थोडासा डार्क होऊन देऊया. तर लसूण आणि मिरची बघा छान परतल्या. त्यानंतर मेथीची एक जुडी घेतली होती आणि त्याला असं मी बारीक बारीक म्हणजे जास्त पानं पण नाही आणि जास्त काड्या पण नाही, असं एक भाजी साफ करून घेतलेली. तर पूर्ण भाजी आपण याच्यामध्ये टाकूया. व्यवस्थित धुवून घेतली मी 2 ते 3 पाण्यानी. माती असते, आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये माती भरपूर असते भाज्यांमध्ये, तर व्यवस्थित धुवून घ्यायच्या. त्यानंतर असं याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. शिजून खूप थोडी होती ना, तर त्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थित जपून टाकायचं आहे, कारण मीठ जास्त होतं या भाज्यामध्ये. कारण भाजी आपली कुठलीही पालेभाजी शिजून खूप कमी होते. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकूया चवीप्रमाणे. तुम्ही हवं तर इथे मुगाची डाळ टाकू शकता, तर मला आज मुगाची डाळ नाही टाकायची. आता याला फक्त आपण असं 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघा याला व्यवस्थित असं पाणी सुटेल. तर 5 मिनटं झालेत बघा आणि भाजीला आपल्या भरपूर असं पाणी सुटले. आता गॅसची फ्लेम मी फास्ट केली, तर जास्त वेळ याला शिजवायचं नाही, फक्त त्याच्यातलं पूर्णपणे आपल्याला पाणी आटवायचं आहे. आणि फास्ट गॅस वर जळायची शक्यता असते. तर हे बघा इथे 2 चम्मच आपण इथे शेंगदाण्याचं याच्यामध्ये कूट घालणार आहोत आणि शेंगदाण्याचं कूट आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये बनवू शकता या तर प्लेन पण बनवू शकता. मला तर फक्त लसूण आणि मिरची टाकलेली भाजी पण खूप आवडते. तर मी इथे आज फक्त 2 चम्मच शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे त्यातलं आता पाणी आटून घेऊया आपण. तर बघा भाजीतलं पूर्ण पाणी आटलं आहे आणि मस्त अशी आपली भाजी तयार झाली. थोडीच झाली पण ठीक आहे, मस्त 2 माणसाला व्यवस्थित पुरेल. तुम्हाला जर माझी झटपट अशी मेथीची भाजी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता मी गॅस बंद केला आहे आणि गरमागरम बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करा. धन्यवाद.